नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या विषय इंग्रजीमध्ये आज आपण शिकणार आहोत look, listen and say, पहा, ऐका आणि म्हणा. यामध्ये word starting from D, F, M, N. चला तर मग शिकूया. सुरुवातीला डीने सुरू होणारे शब्द. डीचा आवाज होतो ड. डॉक्टर, डॉक्टर. डक, बदक. डॉग, कुत्रा. डस्टर, डस्टर. हे सर्व डीने सुरू होणारे. यानंतर एफने सुरू होणारे शब्द. एफचा आवाज होतो फ. Frock, frock. Frame, frame. Frog, बेडूक. Fridge, fridge. हे सर्व एफने सुरू होणारे शब्द. आता एमने सुरू होणारे शब्द. एमचा आवाज होतो म. मँगो, आंबा. मॅन, माणूस. मग, मग. मोबाईल, मोबाईल. हे सर्व एमने सुरू होणारे शब्द. आता एनने सुरू होणारे शब्द. एनचा आवाज होतो न. नेस्ट, घरटे. नेट, जाळी. नट, अक्रोड. नोज, नाक. हे सर्व एनने सुरू होणारे शब्द. हे आहेत डी, एफ, एम, एनने सुरू होणारे शब्द. Thanks for watching videos. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.